दिवाळी संपली आणि आता निवडणुकाचे वेध प्रत्येक तालुक्याला लागलेले आहेत, प्रत्येक जिल्ह्याला लागलेले आहेत. जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका, महानगरपालिका निवडणुका आणि नगरपरिषदा, नगरपंचायती यांच्या निवडणुकाही आता लगेच सुरू होणार असून त्याचे वेध आताही सर्वसामान्य ग्रामीण भागातील लोकांनाही लागलेले आहेत. बीड जिल्ह्याचं राजकारण जर बघितलं तर बीड जिल्ह्याचं जे अध्यक्षपद आहे, म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर ते अध्यक्षपद अतिशय मोलाचं आहे जिल्हा परिषदेचं आणि ते अनुसूचित जातीच्या महिलासाठी राखीव केलं आहे. आणि ही अनुसूचित जातीच्या महिला महिलेसाठी राखीव झालेलं हे जे जिल्हा परिषदेचं बीड जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आहे, हे यावर कोण बाजी मारणार? आपले खासदार बजरंग सोनवणे की भाऊ धनंजय मुंडे आणि एक पंकजा मुंडे या बंधू भगिनी, यापैकी कोण यावर सत्ता मिळवणार? यामध्ये ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या पद्धतीचं आणि फार मोठ्या पद्धतीचं कुतूहल आहे. तर आता नेमकं काय होणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आम्ही आपणास देणार आहोत. तत्पूर्वी हे बीड जे नाव आहे बीड शहराचं, या बीडला पांडव काळामध्ये दुर्गावती नगर म्हणून ओळखलं जात होतं आणि पुढं चालुक्य काळात म्हणजे साधारण अकराशे त्र्याहत्तरपासून या बीडचं नाव होतं चंपावती राणीच्या नावावरून चंपावती नगर म्हणूनही ह्या बीडचं असं फार मोठं ऐतिहासिक नाव आहे. आता वस्तुस्थिती आपण या निवडणुकीची बघू, यामध्ये कशा कशा पद्धतीचे स्थित्यंतर झाले आणि आता गावोगाव आणि एकंदरीत ग्रामीण भागात तांड्यावर कशा कशा पद्धतीची निवडणुकीची चर्चा सुरू झालेली आहे आणि कोण कोण निवडणुकीला उभं राहणार आहे याची माहिती आपण थोडक्यात घेऊ. बीडमध्ये बीड, गेवराई, शिरूर कासार, पाटोदा, आष्टी, माजलगाव, वडवणी, धारूर, अंबाजोगाई, केज आणि परळी हे तालुके आहेत. आणि या तालुक्यातील जिल्हा परिषद गटाचं जे आरक्षण आहे ते कशा पद्धतीचं आहे ते एक माहिती करून घ्या. एक रेवकी सर्वसाधारण महिला, तलवाडा सर्वसाधारण, जातेगाव सर्वसाधारण, मढी सर्वसाधारण, दोंडराई सर्वसाधारण महिला, उमापूर ओबीसी महिला, चकलांबा ओबीसी, मादळमोही सर्वसाधारण महिला, पाडळशिंगी सर्वसाधारण, केसापुरी अनुसूचित जाती, गंगामसला ओबीसी, टाकरवन सर्वसाधारण महिला, तालखेड अनुसूचित जाती, पात्रोड सर्वसाधारण महिला, दिंद्रुड सर्वसाधारण महिला, त्यानंतर उपळी ओबीसी महिला, चिखलबीड सर्वसाधारण, राजुरी सर्वसाधारण महिला, बहिरवाडी सर्वसाधारण महिला, पिंपळनेर सर्वसाधारण, नाळवंडी सर्वसाधारण महिला, पाली सर्वसाधारण महिला, नेकनूर ओबीसी, लिंबागणेश सर्वसाधारण, चौसाळा सर्वसाधारण, घाटशीळ पारगाव सर्वसाधारण महिला, रायमोहा सर्वसाधारण, पाडळी ओबीसी महिला, पिंपळनेर सर्वसाधारण, डोंगरकिनी ओबीसी, अमळनेर ओबीसी, पारगाव घुमरा सर्वसाधारण, दौला वडगाव सर्वसाधारण महिला, धामणगाव सर्वसाधारण, धानोरा सर्वसाधारण महिला, लोणी स सर्वसाधारण महिला, कडा सर्वसाधारण महिला, मु मुर्शदपूर सर्वसाधारण, आष्टाहाना सर्वसाधारण महिला, विडा सर्वसाधारण महिला, येवला ओबीसी महिला, येवता आडस ओबीसी, होळ अनुसूचित जाती महिला, चिंचोली माळी ओबीसी महिला, नांदूरघाट ओबीसी, युसुफ वडगाव सर्वसाधारण, तेलगाव अनुसूचित जाती महिला, भोगलवाडी अनुसूचित जमाती, अमरडोह ओबीसी, शिरसाळा सर्वसाधारण, पिंपरी अनुसूचित जाती, माळवा परळी सर्वसाधारण महिला, मोहा अनुसूचित जाती, जिरेवाडी अनुसूचित जाती महिला, धर्मापुरी ओबीसी, जोगाईवाडी सर्वसाधारण, घाटनांदूर सर्वसाधारण महिला, पट्टी वडगाव सर्वसाधारण, बर्दापूर ओबीसी महिला. त्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे बर्दापूरनंतर जोगाईवाडी सर्वसाधारण, घाटनांदूर सर्वसाधारण महिला, ब पट्टी वडगाव सर्वसाधारण महिला, बर्दापूर ओबीसी महिला आणि घनई ओबीसी महिला आणि पाटोदा अनुसूचित जाती महिला अशा पद्धतीचं आरक्षण जिल्हा परिषद झालेलं आहे. आणि अध्यक्षपदासाठी अनुसूचित जातीची महिला यांना अध्यक्षपद मिळणार आहे. तर हे अध्यक्षपद आता कोण देणार म्हणजे यामधून एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा होणार आहे. कारण हे बजरंग सोनवणे आणि त्यांच्या पत्नी त्या यापूर्वी जिल्हा परिषद गटातून निवडून आलेल्या होत्या. त्यानंतर दुसरं म्हणजे धनंजय मुंडे आणि आता मंत्री झालेल्या ज्या पंकजा मुंडे यांचं वर्चस्व जिल्हा परिषदेवर राहणार आहे की नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये वेळोवेळी विचारात घेतला जाणार. बीड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, ते अध्यक्षपद महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मानाचं असं मानलं जातं. या अध्यक्षपदावर बीड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर यापूर्वी अनेक दिग्गज नेत्यांनी काम केले आहे आणि जिल्ह्याच्या विकासाला गती दिलेली आहे.
आणि मागील कार्यकाळात ओबीसी, सर्वसाधारण व इतर प्रवर्गातील नेतृत्वाने जिल्हा परिषद वर्चस्व गाजवलं. आता मात्र ओबी हा जे अध्यक्षपद हे अनुसूचित जातीच्या महिलेसाठी झाल्यामुळं एकंदरीत दृष्टिकोनातून सामाजिक समतोल निर्माण झाला असे म्हणण्यास काही हरकत नाही. तर या तिन्ही नेत्यांच्या जे बगलबच्चे आहेत किंवा जे ज्यांचे जे प्रमुख असे जवळचे लोक आहेत त्यांनी आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे. खेडोपाडी, गावोगाव, तांडव तांडेवर. आता बीड जिल्ह्यामध्ये जितेंगे ते लढेंगे अशा पद्धतीच्या पोस्ट टाकून आणि त्यांनी आपापले मतदारसंघ चाळायला सुरुवात केलेली आहे. आता हा जे आरक्षण जाहीर झालं त्यामुळं एक काही लोकांना म्हणजे चांगल्या पद्धतीचं हे मिळालं आशा, तर काहींच्या पदरी निराशा पडलेली आहे. एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं, एस सी नऊ आहे, एस टी नऊ एक आहे, ओ बी सी अठरा आहे आणि खुल्या प्रवर्गातील महिला पुरुषांसाठी एक्केचाळीस जिल्हा परिषद गट आहेत. पण परळीतील जिरेवाडी हा गट एस टी प्रवर्गासाठी आरक्षित झाला. जिल्ह्यात होळ गट अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्याने डॉक्टर योगिनी थोरात यांचं स्वप्न भंगलेलं आहे. दिंद्रुड गट ओबीसी सुटल्याने भाजपचे माजी आमदार आर टी देशमुखाचे पुत्र रोहित देशमुख यांचं स्वप्न भंग भंगलं. दुसरीकडे आसरडोह गट सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण झाल्याने प्रा ईश्वर मुं मुंडे यांची संधी हुकली. बीड तालुक्यातील पिंपळनेर गट हा एस सी प्रवर्गासाठी राखीव आरक्षित झाल्याने सदस्य गणपत डोईफोडे, तर चौसाळा गटातून अशोक लोढा, विलास महाराज शिंदे आणि आष्टी तालुक्यातील मुसद्दपूर राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान सदस्य सतीश शिंदे यांचे स्वप्न भंगले आहेत. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बजरंग सोनवणे आता खासदार हे चिंचोली माळी गटातून, तर पत्नी सारिका सोनवणे ह्या युसुफ वडगाव गटातून निवडून आले होते. आता चिंचोली माळी गट महिलेसाठी आणि युसुफ वडगाव गट सर्वसाधारण महिलासाठी सुटला, त्यामुळे ह्या सोनवणे दा दाम्पत्यामध्ये गट बदलून पुन्हा संधी मिळाली. तर केज पंचायत समितीच्या सभापती परिमळा विष्णू घुले यांनी चिंचोळी माळी गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढण्याची तयारी केली आहे. होळ गटातून निवडून आलेल्या भाजपच्या योगिनी थोरात यांचा या गट राखीव अनुसूचित जाती झालेला आहे. येथून जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हे निवडून येऊ शकतो. आणि मातोरी गटात मात्र पुन्हा भागीरथी रामराव खेडकर यांना संधी आली. पाडळी गट सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाला आणि विद्यमान सदस्य शिवाजी पवार यांच्या कुटुंबातील महिला उमेदवाराच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्यांना उतरवले जाण्याची शक्यता यावेळेस निर्माण झालेली आहे. तसंच दिंद्रुड गटातून तयारी करत असलेले भाजपचे माजी आमदार आर टी देशमुख यांचे पुत्र रोहित देशमुख यांचे स्वप्न आरक्षणामुळे भंगले. दुसरीकडे संजीवनी राऊत, भाजपचे डॉक्टर ओम ओमप्रकाश शेटे यांचे निष्ठावंत बंडू खांडेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिनेश गायकवाड, बांधकाम सभापती जयसिंग सोळंकेचे निष्ठावंत भागवत दराडे हे निवडणुकीत उतरू शकतात. आता आसरडोह हा गट यंदा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण झालेले. माही मागील काही महिन्यापासून तयारी करीत असलेले प्र ईश्वर मुंडे यांची संधी हुकली आणि भोगलवाडी गट अनुसूचित जाती महिलेसाठी आरक्षित झाला. त्यामुळे माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी मुंडे, विद्यमान सदस्य लालासाहेब तिडके यांचे स्वप्न भंगलेलं आहे. परंतु या आसरडोह गटातून सुद्धा जरी त्यांना संधी नाही मिळाली तरी भोगलवाटी भोगलवाडी गटातून देखील जिल्हा परिषद अध्यक्ष निवडून येऊ शकतो, म्हणजे महिला. हा प्रकार महत्त्वाचा यामध्ये आहे. तर निवडणुकीचे आता नगारे वाजायला सुरुवात केलेली आहे. काहींनी छुपा प्रचार सुरू केलेला आहे. आता तिकीट मिळवण्यासाठी अनेक जण म्हणजे नेत्यांच्या उमरे झिजवत आहेत. आता नेमकं काय होणार हे आता लवकरच ठरणार आहे. कारण एकंदरीत दृष्टिकोनातून चांगल्या उमेदवारांना संधी देण्याचं काम हे करतील. परंतु बजरंग सोनवणे हे जिल्हा परिषद अधिकार गाजवणार की एक मुंडे बंधू भगिनी हे जिल्हा परिषदेवर अधिकार गाजवणार याविषयी लोकांमध्ये खूप उत्सुकता निर्माण झालेली आहे. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने दहा वीस लाख लो लोक सारखे बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.